नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दुय्यम निबंधक कार्यालय दिग्रस येथे ठेवीदारांचे निवेदन. जनसंघर्ष अर्बनचे संचालक असलेले जयस्वाल व मोरे कुटुंबाचा विक्रीचा व्यवहार थांबवा. पोलीस विभाग सुद्धा दुय्यम निबंधकांना पत्र देणार. जनसंघर्ष अर्बन निधी दिग्रसचे संचालक मंडळापैकी अनिल जयस्वाल यांनी शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी दुय्यम निबंधक कार्यालय दिग्रस येथे एक व्यवहार केल्याचे दिग्रस पोलिसांना समजल्यानंतर पोलीस विभागातर्फे दुय्यम निबंधक कार्यालय दिग्रस यांना एक पत्र देणार असून संचालक मोरे कुटुंब व जयस्वाल कुटुंब यांचा कोणताही विक्रीचा व्यवहार करू नये अशा आशयाचे पत्र देणार आहे. दरम्यान याबाबतची कुणकुण काही ठेवीदारांना कळताच ठेवीदारांनी दुय्यम निबंधक दिग्रस यांना निवेदन देऊन जयस्वाल व मोरे कुटुंबाचा कोणताही विक्रीचा व्यवहार करू नये असे म्हटले. परंतु आपणास न्यायालयाचा किंवा तत्सम अधिकाऱ्याचे पत्र असल्याशिवाय आपणास कोणतेही दस्ता थांबवता येणार नाही असे दुय्यम निबंधक यांनी सांगितल्याने स्वतः ठेवीदार पोलीस विभागाचे पत्र येईपर्यंत दुय्यम निबंधक कार्यालय दिग्रसच्या बाहेर ठाण मांडून बसले आहे. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.